रामकृष्ण हरी बनकर महाराज, जय हरी. हे बघा आता म्हसे आता पालखीचं प्रस्थान झालं आहे पहा. आणि येळपाणे मार्गे वडगाव इथं आज मुक्कामी पालखी जाणार आहे. जय हरी, जय हरी माऊली, जय हरी. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, जय हरी माऊली. हे बघा, हे संत निंबराज महाराज पालखी हे आता पंढरपूर दिशेने पायवारी चालू आहे पहा. खरोखर म्हणजे पालखीचा हा आनंद हा वेगळाच असतो. तरी आमचे बनकर हे ट्रॅक्टरवाले हे कायमच असतात बघा. यांचं लय फार मोठं पुण्याचं काम आहे. रामकृष्ण हरी. हे बघा किती आनंदात अगदी लोक सकाळी सकाळी निघालेत बघा वारकरी. खरोखर हे पंढरीचे वारकरी अगदी म्हणजे मनापासून असं वारकऱ्यांचं कौतुक करावंसं वाटतं पहा. काही काही तर आजींनी पायात चप्पल पण नाही घातलेली, बिगर चप्पलचे चालतात बघा. खरोखर त्यांचं म्हणजे खरं जय हरी. हे बघा आमचे बनकर, हे चोपदार, हे बनकर साहेब चोपदार, हे आमचे वारीचे कट्टर पताकावाले. हे वा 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 वा. हे बघा येवतीचे, येवतीचे हे ठोंबरे साहेब, हे ठोंबरे साहेब अगदी डुलत चाललेत बघा. ठोंबरे, ओ ठोंबरे, जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी. वा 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 वा, जय हरी माऊली. वा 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 वा. हे बघा महाराज चाललेत बघा, परमेश्वर महाराज. खरंच महाराज आहेत परमेश्वर महाराज, अगदी ते कट्टर. हे बघा, जय हरी माऊली, जय हरी. येवतीची लोक बरीच आहेत. हे बघा मस्के आत्या, आडाव महाराज, आडाव आडाव महाराज, अगदी ते अगदी एक नंबर वारकरी आहेत बघा ते, एक नंबर वारकरी आडाव महाराज.
जय हरी माऊली, जय हरी, जय हरी, जय हरी. बघा आता या पुलावरनं चालल्यात बघा. पाणी पण भरपूर आहे नदीला. आज वडगाव तिथं आज मुक्कामी जाणार आहे पालखी आणि उद्या मुंडेकरवाडी. या असं या पालखीचं नियोजन असतं. हे बघा आता हे आमच्या गाड्या चालल्यात. यंदा लोकांची कामं उरकल्यात, त्यामुळं बरीचशी लोक वारीला अजून जास्त वारी लोक वारकरी आहेत. हे येवतीचे महाराज आले बघा.
रामकृष्ण हरी.
हे बघा, हे सगळे येवतीचे.
हे बघा, आता पूल पास केला बघा आता.
वा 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 वा, ही चोपदार चोपदार अगदी तटस्थ पार आहे त्याचा.
आणि खरोखर आता रामकृष्ण हरी. हे बघा आमचे वारकरी कसे चाललेत बघा, अगदी आता नाश्ता पाणी करून.
जय हरी माऊली, माऊली जय हरी.
आणि आता हे येळपाणे मार्गे आता ही पालखी वडगावला जाणार आहे.
वा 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 वा.
तर मध्ये एक ठिकाणी जरा प्रवचन होतं, थोडा नाश्ता होतो, तर तिथं थोडी थांबन बघा.
हे अगदी सगळे भजन करत चालल्यात पहा. वा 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 वा.
तर हे येळपाण्यावर आता जेवण करून आता दुपारचं करून आता ही पालखी निघाली बघा आता.
काय वाटत नाही पायी चालायला. हे वारकरी सगळे नादवाद सगळे एकामेकाच्या म्हणजे अगदी पाहून चालतात बघा.
अगदी हे लोकांना म्हणजे काय ना आराम सुद्धा करत नाही, डायरेक्ट आपला पुढचा मार्ग, कारण हा टप्पा मोठा आहे.
तर खरोखर आता हे बघा तुळशीवाले हे ते पायात चप्पल घालत नाहीत बघा, ते विशेष.
हा म्हसे ते वडगाव हा मोठा टप्पा आहे, त्यामुळं लोक दम नाही काढत.
जय हरी माऊली,
तर खरोखर म्हणजे हे परमेश्वर महाराज आहे पहा,
जय हरी माऊली. महाराज चालले बघा. महाराज
महाराज बरोबर असतात.
सगळ्यांच्या पुढं असतात.
बघा आता ही पालखी आता थोड्याच वेळात आता पुढच्या टप्प्याला जाईल, तिथं चहा नाश्ता होईल पहा आता.
आज टोप्या सगळ्यांना टोप्या मिळत बघा. संत निंबराज महाराजाच्या पिवळी पताका अशा ह्यात दिल्यात.
रामकृष्ण हरी, जय हरी, जय हरी, जय हरी माऊली, जय हरी, रामकृष्ण हरी.
जय हरी माऊली, रामकृष्ण हरी, गुरुदेव दत्त. भेटू उद्या वडगाव.
भेटू आता उद्या वडगाव.